नमस्कार, Tabla Vadan चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण एकदा एका वेगळ्या विषयावर इथे बोलणार आहोत. त्याआधी मी ओळख करून देते. हे माझे पती महेश गजानन कुलकर्णी.
नमस्कार.
तर आपण तबल्याचे व्हिडिओ बघतोच आणि इथून पुढेही बघणार आहातच, पण अजून एक विषय म्हणजे शैक्षणिक विषय पण आपण ह्या चॅनलवर घेणार आहोत, पण ते फक्त पेड असेल. तर त्याबद्दलची माहिती सर तुम्हाला देतील.
नमस्कार. आपण जे काही वाहिनी जी आपली आहे मूळची, त्याच्यावरच आपण हे पेड भाग हा आपण चालू करतोय. हा शैक्षणिक आहे. आता हे कशासाठी आहे, तर आपल्याला संकल्पना स्पष्ट होण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. हे असं एखाद्या इयत्तेला बाउंड, म्हणजे जसं आठवीच्या वर्गासाठी उपयुक्त, नववीच्या वर्गासाठी उपयुक्त असं नाहीये, तर ओव्हरऑल हे आपल्याला ज्ञान मिळवण्यासाठी म्हणून ही गोष्ट उपलब्ध आहे. आता याचा उपयोग कशासाठी होऊ शकतो, तर शालेय अभ्यासक्रमासाठी हा उपयुक्त असू शकतो. असू शकतो म्हणण्याचं कारण असं आहे की समजा याच्यात शिकवलेला भाग हा जर तुमच्या शाळेच्या अभ्यासक्रमात असेल तर हा नक्कीच उपयोगी असेल. पण काही स्पर्धा परीक्षा असतात, जसं U P S C civil services परीक्षा आहे, सी डी एस म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस नावाची परीक्षा आहे. तुम्ही संरक्षण दलात डायरेक्ट अधिकारी म्हणून तिथं जाऊ शकता. संरक्षण दल म्हणजे याच्यामध्ये एअरफोर्स आलं, नेव्ही आलं आणि आर्मी, तिघांमध्ये सुद्धा तुमची नियुक्ती ही ऑफिसर म्हणून होऊ शकते. त्यासाठी स्पर्धा परीक्षा द्याव्या लागतात. आणि N D A national defence academy म्हणून आहे, जिथं साधारणतः बारावीची परीक्षा झाल्यावर ग्रॅज्युएशनसाठी आपलं सिलेक्शन हे होऊ शकतं स्पर्धा परीक्षा दिली तर. आणि मग आपल्या बाकी परीक्षा आहेत, जशा I I T J E आहे, त्याची एंट्रन्स टेस्ट असते, त्याच्यानंतर नीट आहे. तर ह्या सगळ्या ज्या परीक्षा आहेत, ज्याला आपण सर्वसामान्यतः स्पर्धा परीक्षा म्हणतो, तर ह्या स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन, याचा जो पायाभूत अभ्यासक्रम आहे हा चांगला होण्यासाठी म्हणून आपण हे पेड व्हिडिओज आपण देत आहोत. तर आपण ह्या पेड व्हिडिओजना प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा आहे. याचं कारण म्हणजे हे अतिशय कमी शुल्कामध्ये, म्हणजे तुम्हाला कल्पना असेल की कोचिंग क्लासेसची फीज केवढी मोठी आहे, पण ह्यापेक्षाही कमी शुल्कात, म्हणजे अगदी याची जी पहिली लेवल आहे ती तर महिना एकोणतीस रुपयापासून आहे. तर त्यामुळे आपण ह्या सगळ्यासाठी उत्तम प्रतिसाद देणार अशी अपेक्षा धरतो. आणि ह्याच व्हिडिओच्या खालती त्या प्लेलिस्टची लिंक ही दिलेली आहे, तर त्या लिंकला क्लिक करायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे व्हिडिओज आहेत त्याच्यातल्या ज्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या फॉलो करायच्या आणि पहिली लेवल तुम्हाला इथं क्लिक द्यायची आहे. अर्थात जे आपले ह्याच्या आधीपासून पेड सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी ऑलरेडी आपल्या वाहिनीवरती पेड असं मुद्दा घेतलेला आहे, मग तुमची तबल्याची level one, level two, fundamental level जी कुठची लेवल असेल त्या सगळ्यांसाठी हे व्हिडिओ निःशुल्क बघायला मिळणार आहेत त्याच पैशांमध्ये. जोपर्यंत तुमचं सबस्क्रिप्शन आहे तोपर्यंत तुम्हाला अकॅडमिक्सचे व्हिडिओ पण बघायला मिळतील. तर या रीतीने तुमचा दुहेरी फायदा हा या ठिकाणी होणार आहे. आणि ही वाहिनी ही आपल्यासाठी दुहेरी काम करणार आहे, म्हणजे संगीत आणि शिक्षण अशा दोन्ही भागामध्ये हे काम करणार आहे.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.